नमस्कार. घराचा हप्ता देण्याची वेळ झालेली असते आणि निरूपाजवळ पैसाच नसतो. सुजितरावचा 2-3 वेळा फोन येऊन गेलेला असतो, पण निरूपाला तो फोन उचलायला मात्र भीती वाटत असते. निरूपा खूपच हादरलेली असते. तिला काय करावं तेच तिला सुचत नसतं. तेवढ्यात मात्र पंकज आणि देविका बाहेरून फिरून घरात आलेले असतात. निरूपाच्या तोंडावरती 12 वाजलेले बघून देविका निरूपाला विचारते, आई अहो काय झालं, तुमच्या चेहऱ्यावर 12 का वाजलेत? तेव्हा लगेच निरूपा म्हणते, देविका अगं काय सांगू, मला तर खूप भीती वाटते, काय करावं तेच कळत नाही, पण लवकरात लवकर मला काहीतरी केलं पाहिजे. जर का मी लवकरात लवकर काही केलं नाही ना तर खूपच मोठं संकट आपल्यावरती येऊ शकतं. तेव्हा देविका म्हणते, आई काय झालंय, तुम्ही नीट सांगाल का? तेव्हा लगेच निरूपा म्हणते, अगं त्या सुचितरावचा फोन येतोय सारखा घराच्या हप्त्यासाठी, अगं त्याच्याकडे आपण घर गहाण ठेवलंय. तेव्हा देविका आणि पंकज खूप घाबरतात. त्याच वेळेला पंकज निरूपाला म्हणतो, मम्मा अगं त्यांच्याजवळ बोलून तरी बघ, त्यांच्याजवळ जर का बोललीस तर काहीतरी विषय संपेल ना. तेव्हा निरूपा बोलते, तो माणूस ऐकण्यातला नाही, मागच्या वेळेला त्याला माझ्या बांगड्या दिल्या, आता माझ्याकडे खरंच काही देण्यासारखं नाही, मला काय करावं तेच सुचत नाही, पण लवकरात लवकर त्याच्या हप्त्याचा बंदोबस्त करायला पाहिजे, नाहीतर तो माणूस इथे आपल्या दारात उभा राहील. हे ऐकून मात्र चांगलाच धक्का पंकजला बसलेला असतो. त्याच वेळेला देविका निरूपाला म्हणते, आई जर का तो खरोखर माणूस आपल्या दारात उभा राहिला तर आपण काय करायचं आई, मला तर कळतच नाही, बाबांना सुद्धा हे माहिती नाही, बाबा तर आपल्याला घराबाहेर काढतील. तेव्हा निरूपा बोलते, ते सर्व जाऊ देत ग, अगं पण त्या पनवतीला जर का कळलं ना हे घर घाण ठेवलंय तर तो पनवती काय मला जिवंत सोडत नाही, अगं तो जीव घेईल, माझा जीव घेईल. तेव्हा मात्र देविका म्हणते, बापरे आता काय करायचं आई, आई खरंच माझ्यामुळे तुम्ही प्रॉब्लेम मध्ये आलात. आई आपण एक काम करूया का, माझं पार्लरच विकूया, जेणेकरून या घराचे हप्ते पटकन जातील. तेव्हा मात्र निरूपाच्या डोळ्यात पाणी येतं आणि निरूपा बोलते, नाही ग बाळा, तुझं पार्लर विकायची काही एक गरज नाही, तू बोललीस तेवढं खूप झालं, आता पुढचं काय करायचं ते मी बघेन. इकडे सकाळी सकाळी सुजितराव घरात कोणी नसताना दरवाजात आलेला असतो आणि तो मोठमोठ्याने निरूपा निरूपा अशी हाक मारतो.
तेव्हा मात्र निरूपा खूपच घाबरते आणि निरूपा बाहेर येते. तेव्हा सुजितराव म्हणतात, काय मॅडम, तुम्हाला माझा फोन उचलता येत नाही का? हे बघा, आपल्याशी माणसानी नीट राहायचं आणि आपला पैसा वेळेवर द्यायचा. जर काही जमत नसेल तर मग मला घर खाली करता येतं आणि मला ते घर कसं खाली करायचं हे चांगलंच माहिती आहे. मग त्यासाठी मला काही करावं लागलं तरी सुद्धा चालेल. तेव्हा मात्र निरूपा म्हणते, पण साहेब अहो जरा समजून घ्या, पैसे नाहीयेत माझ्याजवळ आता. जेव्हा पैसे येतील तेव्हा मी तुमच्या हप्त्याचे पैसे देईन, तुम्ही काळजी करू नका, मी तुमचा एक रुपया सुद्धा बुडवणार नाही. तेव्हा मात्र सुजितराव म्हणतात, नाही, मला हप्त्याला पैसे लागतातच आणि खरं सांगायचं तर महिन्याचा हप्ता मला वेळेवरती आलेला लागतो, त्यामुळे तुम्ही मला वेळेवर पैसे द्यायचे. जर का तुम्ही मला वेळेवर पैसे दिलेत तर बरं होईल, नाहीतर सर्व गोष्टी हातातून निघून जातील. बघा, नाहीतर हे घर खाली करा, मला काय, मला काही चालेल. तेवढ्यात मात्र निरूपा त्याच्या पाया पडते आणि म्हणते, प्लीज प्लीज सुजितराव समजून घ्या, हवं तर पाया पडते मी तुमच्या. तेव्हा देविका बोलते, आई प्लीज काय करताय हे तुम्ही, अहो त्याला सांगा ना, आपण देऊया 2 ते 3 दिवसात. तेव्हा मात्र सुजितराव म्हणतोय, कोण आहेस तू, 2 ते 3 दिवसात पैसे देणार? मला पैसे आत्ता पाहिजेत आत्ता. हा सुजितराव कधी हिशोबाला चुकत नाही. जो वार, जी तारीख असते त्या वाराला पैसे लागतात म्हणजे लागतात आणि आज सुजितराव जास्तीचे दिवस कुणाला देत नाही. हे ऐकून मात्र चांगलाच धक्का निरूपाला बसतो. निरूपा देविकाला म्हणते, देविका तू गप्पा बस. तेवढ्यात तिथे मीरा आलेली असते आणि मीरा निरूपाला म्हणते, बाईसाहेब तुम्ही त्याचे पाय का धरताय? अहो तुम्ही पाय धरावेत एवढी त्या माणसाची लायकी सुद्धा नाही, उठा बाईसाहेब. तेव्हा मात्र मीराला निरूपा बोलते, तू गप्पा बस, तुला मध्ये पडायची गरज नाही, तू जरा गप्पा बसशील का, तुला काही गोष्टी माहिती नाही. तेव्हा मात्र मीरा बोलते, काय झाले बाईसाहेब, तुम्ही मला सांगाल का? तुम्ही जर का मला सांगितलं तर बरं होईल, प्लीज सांगा ना मला काय ते. तेव्हा मात्र निरूपा बोलते, गप्पा बस तू. तेव्हा लगेच सुचित्रा म्हणतो, मीरा डार्लिंग, अगं हे घर माझ्याकडे तुझ्या सासूबाईंनी गहाण ठेवलंय आणि त्या घराचे हप्ते द्यायचे आहेत, पण ते हिला परवडत नाही. आता ते हप्ते ही कुठून देणार, म्हणून ती माझ्या पाया पडत होती. आता जर का निरूपा मॅडम तुम्हाला जर का तुमचं हे घर जसंच्या तसं पाहिजे असेल तर या मीराने माझ्या पाया पडावं आणि माझ्याशी दयावया करावी आणि या मीराने माझी माफी मागून मला सांगावं की माफ कर बाबा, आमच्यानी हा हप्ता फेडता येत नाही.
तेव्हा मात्र निरूपा मीराला बोलते, ए पनवती, पड पाया पड. तेव्हा मात्र मीरा बोलते, बस झालं बाईसाहेब, तुम्ही हे घर गहाण का ठेवलं? तेव्हा मात्र निरूपा बोलते, त्याच्याशी तुझा काय संबंध? तेव्हा मात्र मीरा बोलते, मग माझा काही संबंध नाही, मग तुम्ही हप्ते फेडा किंवा फेडू नका, हा तुमचा संबंध आहे. संध्याकाळी बाबा आल्यावरती काय ते उत्तर द्या. तेव्हा लगेच देविका म्हणते, माझ्या पार्लरसाठी. तेव्हा लगेच मीरा बोलते, काय तुझ्या पार्लरसाठी बाईसाहेबांनी हे घर गहाण ठेवलं आणि तुला पैसे दिले? बाईसाहेब अहो तुम्हाला समजतं काय? अहो तुम्ही हिच्या पार्लरसाठी घर गहाण ठेवण्यापेक्षा हिलाच सांगायचं ना तुझ्या पार्लरचं तू बघ म्हणून, तर बरं झालं असतं, असं नाही का वाटत तुम्हाला? बाईसाहेब या नसत्या उठाठेव्या करायला तुम्हाला कुणी सांगितलं होतं? मला तर तुमचं हे वागणंच पटलं नाही बाईसाहेब, का तुम्ही असं वागलात? तेव्हा मात्र लगेच निरूपा बोलते, अगं बाई पड ना ग पाया, तू पाया पडल्याने जर का प्रश्न मिटत असतील तर कशाला विषय वाढवतेस? तेव्हा मात्र मीरा बोलते, मी पाया पडणार नाही, तुम्हाला काय करायचंय ते करा. या नालायक माणसामुळे माझा संस्कार धोक्यात आला होता आणि या नालायक माणसाच्या मी जर का पाया पडली ना तर माझा नवरा मला कधीच माफ करणार नाही आणि मी माझ्या नवऱ्याच्या विरोधात जाऊन कोणतीच गोष्ट करणार नाही. तेव्हा देविका म्हणते, तुझ्या नवऱ्याला सांगणार तरी कोण आहे? तेव्हा लगेच मीरा बोलते, अगं तू सांगायचं सोडच, पण मी या माणसाच्या पायावरती झुकणार नाही, तुम्हाला काय करायचंय ते करा. आणि मीरा तिथून निघून गेलेली असते. त्याच वेळेला सुचित्रा म्हणतो, हाच हाच हिचा माज माझ्या मनाला अगदी भावून जातो. खरं सांगायचं तर एवढं बरं वाटतं ना हिचा हा माज बघून की सांगू शकत नाही. मला खरंच खूप आनंद होतो. आता मला एवढा आनंद झालाय की मी सांगूच शकत नाही, काय करू तेच कळत नाही. लवकरात लवकर सगळं सगळं नीट होईल, फक्त हिने माफी मागायला पाहिजे. तेव्हा मात्र निरूपा बोलते, ती नाही माफी मागायची, हवं तर मी माफी मागते. तेवढ्यात मीरा बाहेर येते आणि म्हणते, बाईसाहेब हात जोडायची काही एक गरज नाही आणि या माणसासमोर तर अजिबात नाही, मुळात या माणसाची पात्रताच नाही. आणि मीरा त्याच्या तोंडावरती चेक मारते आणि म्हणते, जा हा चेक आहे 40,000चा, तो ने आणि तुझ्या बँकेत टाक आणि हे पैसे काढून घे, आणि हो यापुढे तुला वेळेवर हप्ते भेटतील, हा या मीराचा शब्द आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेव, परत जर का माझ्या घराकडे वाकड्या नजरेने बघितलास किंवा बाईसाहेबांना त्रास दिलास तर तिथल्या तिथे तुझी अवस्था खूपच बिकट करून टाकेन. चल चल चालता पण. आणि त्याला धक्के बुक्के मारून मीरा जोरात त्याला घरामधून बाहेर काढते.
तेव्हा मात्र देविका मीराकडे बघतच बसते. त्याच वेळेला मीरा निरूपाला म्हणते, बाईसाहेब, ही गोष्ट स्वतःहून तुम्ही बाबांच्या आणि यांच्या कानावरती घालायची आहे. आता जरी मी तुम्हाला वाचवलं असलं तरी सुद्धा बाबांच्या कानावरती ही गोष्ट गेलीच पाहिजे. जोपर्यंत बाबांच्या कानावरती ही गोष्ट जात नाही तोपर्यंत मी तुम्हाला माफ करणार नाही, नाहीतर मी माझ्या परीने ही गोष्ट सांगेन. तेव्हा लगेच निरूपा म्हणते, बाई माफ कर मला, तुला ओळखायला चुकले, पण यांच्या कानावरती मी स्वतः घालेन. तेव्हा लगेच मीरा बोलते, स्वतः घालेन नाही, माझ्या समोर बोलायचं, इकडचं तिकडे करून सांगायची गरज नाही. मला तरी असं वाटतं की बस झालं आता, मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. लवकरात लवकर सर्व सत्य सर्वांसमोर यायला पाहिजे आणि तुम्ही ते सर्वांना सांगायचं आहे. आणि लगेच मीरा तिथून आत जाते. त्याच वेळेला पंकज निरूपाला बोलतो, जेवढी वाटते तेवढी ही वाईट नाही. तेव्हा लगेच देविका म्हणते, गप्प बस, खरं तर ती खूपच चांगली आहे, पण तुम्ही मात्र तिच्या वाटेला जाता. खरं सांगायचं तर मीरासारखी मुलगी तुम्हाला शोधून सुद्धा सापडणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मीराने त्या सुजितरावच्या तोंडावरती पैसे फेकण्यापेक्षा त्या निरूपाला चांगलंच झुकवायला पाहिजे होतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.